पाहुण्यांचं आपण हार्दिक स्वागत करूयात. बऱ्याच वेळा शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि इतर पण वेळेस वेगवेगळे मनोरे वगैरे रचले जातात. आम्ही पण एक प्रयत्न केला छोटासा, ज्याच्यामधून शैक्षणिक मनोरंजनातून शिक्षण आणि मेन मुख्य हेतू जो आहे ज्ञानरचनावाद, आणि ज्ञानरचनावादातून मुलं जी आहेत, जी आवर्त सारणी आहे ही अगदी दहावीपासून, नववी दहावीपासून ते अगदी ग्रॅज्युएशनपर्यंत सगळ्याच लेवलवर असणार आहे. आणि हे सगळं जे आहे आमची मुलं जी आहेत ती अगदी कृतीतून सगळं सांगणार आहेत. याच्यामध्ये एकशे अठरा मूलद्रव्याची रचना केलेली आहे. ह्या प्रत्येक, आता सध्या असं वातावरण आहे, प्रत्येक विद्यार्थ्याला जर विचारलं तुझं नाव काय, तर ते स्वतःचं नाव विसरून गेले. ते पटकन सांगतं मी हायड्रोजन आहे, मी हेलियम आहे, लगेच शेजाऱ्याला सांगेल मी रेडियम आहे बरं का. तर हे असं सुंदरशी वातावरण आमच्या इथं नेहमीच असतं शैक्षणिक वातावरण. आणि त्याचा हा छोटासा प्रयत्न याच्यामध्ये आमच्या आवर्त सारणी पाहुण्यांनी पाहावी, हाच एक फक्त त्याच्या पाठीमागचा हेतू. आवर्त सारणी मध्ये जी काही मुलं आहेत ह्या सगळ्यांनी त्याची हिस्ट्री वगैरे जी आहे अगदी शोधापासून शास्त्रज्ञ असतील, त्याचं अणुअंक, अणुवस्तुमानांक आणि गुणधर्म ह्या सगळ्याचीच तयारी अगदी व्यवस्थित छानशी केलेली आहे. आणि सांगायला अभिमान वाटतोय की ही जी मुलं आहेत ही नववीची आहे. आवर्त सारणीचा अभ्यास दहावीपासून आहे, दहावी ते ऑनवर्ड्स आहे, आणि ही सगळीच मुलं नववीची आहेत आणि त्यातूनही एवढी म्हणजे स्पिरिच्युअली काम करतात, हे फार महत्त्वाचं आहे. एकशे अठरा मूलद्रव्ये जी आहेत बऱ्याच जवळपास निम्म्या मुलांना पाठ आहेत, हे पण मला अभिमानानं सांगावं वाटतं. तर शीतल भुजबळ कॉलिंग करेल त्या पद्धतीनं पुढचे जी मूलद्रव्य आहेत ती येतील.
Hydrogen, helium, lithium, beryllium, boron, carbon, nitrogen, oxygen, fluorine, neon, sodium, magnesium, aluminium, silicon, Phosphorus,
आपलं सर्व पाच जणांचं जाणार.
sulphur,
जाऊ मग काय काम जायचं
chlorine, argon, potassium, calcium, scandium, titanium, vanadium, chromium, manganese, iron, cobalt, nickel, copper, zinc,
तुम्ही करा नाही
gallium,
अध्यक्ष ना अध्यक्ष हा अध्यक्ष
germanium, arsenic,
उद्या सचिव नाही ना. हां, माझं काय लागणार नाही.
selenium,
परत बोलवलं बोलवलं.
bromine, krypton, rubidium, strontium, yttrium,
मला वाटतं दुसऱ्या मजल्याहून फोटो जर घेतला ना तुझी नावं सगळी येतील.
zirconium,
येत नाही
niobium,
नावं दिसतात. हां, आपण खाली हां
molybdenum,
झूम केलं.
हां
झूम केलं.
technetium, ruthenium, rhodium, palladium,
काही असं नको
argentum, cadmium,
लागत ना.
indium,
काय
tin,
shooting करतो
antimony, tellurium, iodine,
दुसरं.
xenon, caesium, barium, lanthanum, cerium, praseodymium, neodymium, Promethium, Samarium, Europium, Gadolinium, Terbium, Dysprosium, Holmium, Erbium, Thulium, Ytterbium, Lutetium, Hafnium, Tantalum, Tungsten, Rhenium, Osmium, Iridium, Platinum, Gold, Mercury, Thallium, Lead, Bismuth, Polonium, Astatine, Radon, Francium, Radium, Actinium, Thorium, Protactinium, Uranium, Neptunium, Plutonium, Americium, Curium, Berkelium, Californium, Einsteinium, Fermium, Mendelevium, Nobelium, Lawrencium, Rutherfordium, Dubnium, Seaborgium, Bohrium, Hassium, Meitnerium, Darmstadtium, Roentgenium, Copernicium, Ununtrium, Ununquadium, Ununpentium, Ununhexium, Ununseptium, Ununoctium.
हायड्रोजनपासून सुरुवात. काउंटिंग नाही आवाज. मोठ्याने.
बोरॉन पाच, नायट्रोजन सात, ऑक्सिजन आठ, क्लोरीन नऊ, निऑन दहा,
सोडियम अकरा, मॅग्नेशियम बारा,
ॲल्युमिनियम तेरा, सिलिकॉन चौदा, फॉस्फरस पंधरा, सल्फर सोळा,
क्लोरीन सतरा,
आर्गॉन अठरा.
पोटॅशियम एकवीस, कॅल्शियम वीस, स्कँडियम एकवीस, टिटॅनियम बावीस, व्हॅनेडियम तेवीस, चोवीस क्रोमियम, वीस पंचवीस, आयर्न सव्वीस, सत्तावीस कोबाल्ट, अठ्ठावीस निकेल, कॉपर एकोणतीस, झिंक तीस, चौतीस बेरियम,
मूलद्रव्याची नावं म्हणा फक्त.
पस्तीस जर्मेनियम, तेहतीस आर्सेनिक,
चौतीस सेलेनियम, क्रोमियम पस्तीस,
छत्तीस क्रिप्टॉन,
सदतीस रुबिडियम, अडतीस फ्रॅन्शियम, एकोणचाळीस यट्रियम,
मूलद्रव्याची मूलद्रव्याची नावं म्हणा फक्त.
Zirconium, niobium, molybdenum, technetium, ruthenium, rhodium, palladium, argentum, cadmium, tin, antimony, tellurium, xenon, caesium, beryllium, lanthanum,
Indium, iodine,
barium,
praseodymium, neodymium,
promethium, samarium,
europium, terbium,
gadolinium,
dysprosium,
holmium, erbium,
thulium,
ytterbium, lutetium, hafnium, tantalum, tungsten, chromium, osmium, iridium, platinum, gold, mercury, lead, polonium, radon, francium, radium, actinium,
thallium, bismuth, astatine,
thorium, protactinium,
uranium, plutonium, barium,
neptunium, americium,
berkelium,
californium, hydrogen,
rubidium, mendelevium,
nobelium, lawrencium.
rutherfordium, terbium, zirconium, urea, calcium, magnesium, thermosium, strontium, copernicium, niobium.
columbarium, ununbium.
छान. फक्त आता हात वरती करा, तिथेच उभे राहून, म्हणजे ब्लॉक्स जे आहेत हे भाग सगळ्यांनाच कळतील. S block, P block, D block, F block, फक्त वायू, द्रव. छान. अगदी इतिहासपूर्व काळापासून इतिहासपूर्व काळापासून जी मूलद्रव्य ज्ञात झाली, अगदी सुरुवातीला आदिमानवाच्या काळामध्ये कार्बनपासून सुरुवात आहे, कार्बन असेल, सल्फर असेल, तिथून आजपर्यंत म्हणजे कालचा शोध जो आहे आज जुना होतोय असं म्हणतात, आणि म्हणून कालपर्यंत जे शोध लागलेले आहेत म्हणजे आणि जे लागतील त्याच्यासाठी काही जागा रिक्त ठेवून जे एकशे अठरा मूलद्रव्य सापडलेले आहेत त्यातही निसर्गतः सापडलेले ब्याण्णव आणि नंतरचे जे आहेत ब्याण्णव नंतरचे एकशे अठरापर्यंतचे प्रयोगशाळेमध्ये केलेले, या एकशे अठरा मूलद्रव्याची रचना जी आहे ही मेंडेलिव्हनी पहिल्यांदा एका सारणीमध्ये ठेवली होती आणि त्याचंच एक सुधारित रूप म्हणून मॉडर्न periodic table म्हणजेच आधुनिक आवर्त सारणी ही तयार केली गेली. आणि ही जी आहे ग्रॅज्युएशनपर्यंत आहे आणि म्हणून मुलांनी या पद्धतीने ही मांडलेली आहे.
दोंदे शिक्षण प्रसारक मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष सदाशिवराव कोहिनकर, उपाध्यक्ष मारुतराव बारणे, दुसरे उपाध्यक्ष महादेवराव बनकर आणि आजच्या क्रमा कार्यक्रमाचे पाहुणे. काल.